बघा, सुमित आणि सुनीता यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 6:5 आहे. 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:4 होतं. तर सुमितचं आजचं वय किती सर? प्रश्न सोडून द्या. सुमित आणि सुनीता या दोघांची इथं नावं मांडा. सुमित आणि सुनीता. लेकरांनो लक्ष द्या, गणितावर जर कमांड मिळवायची, गणित हा विषय कमांडेबल करायचा असेल तर दररोजचा नित्य सराव फार आवश्यक असतो. म्हणजे वाघ सर तुम्हाला युट्यूब मधून पैसे मिळतात असा तुमच्या मनाचा गैरसमज नाही लेकरांनो. मला काय अपेक्षा नाही, मी सत्य ते सांगतो. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार उत्तुंग महत्व असते. लक्ष द्या, एखादा पाण्याचा पडणारा थेंब दगडामध्ये छेद निर्माण करतो. का निर्माण करतो? पाण्याचा थेंब त्या वज्र पाषाणासम कठीण दगडापेक्षा खरंच बलवंत आहे का हो? नाही साहेब. मग तो पाण्याचा थेंब सतत पडणारा त्या दगडामध्ये छेद निर्माण करतो, छिद्र निर्माण करतो, जेणेकरून त्या दगडाला तडा जाते. असंही होते. असं का होते हो सर? तर ताकद त्या पाण्याच्या थेंबात नाही लेकरांनो, तर ताकद आहे त्या थेंबातील सातत्यात. तर गणितामध्ये सातत्य तुमच्या गणितावर कमांड मिळवायचे असेल तर महत्वपूर्ण आहे. इथं लक्ष द्या, गुणोत्तर हा शब्द मांडा. आणि आता गणित काय म्हणते बघा, सुमित आणि सुनीता यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर. मग गुणोत्तर आजच्या वयाचं म्हणून गुणोत्तराच्या सारणीमध्ये आजच्या हा शब्द, आजच्या वयाचं गुणोत्तर 6:5. आजची त्यांची वय काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. पुढं गणित म्हणते की 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:4 असं होतं. मग आता इथं 2 वर्षापूर्वी हा शब्द मांडा आणि 2 वर्षापूर्वीच त्यांचं समीकरण स्वरूप गुणोत्तर काय लक्षात घ्या. हे 5:4 होतं असू द्या, परंतु इथं सारणीमध्ये 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर इथं समीकरण स्वरूप येते किती हा प्रश्न मनाला विचारा. ही गोष्ट आजची, 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती, तर इथं -2 करा फक्त, 6x वजा 2, इथं सुद्धा 5x वजा 2. 2 वर्षापूर्वीची त्यांच्या वयाची गुणोत्तर अनुक्रमे सुमित 6x वजा 2, सुनीता 5x वजा 2. आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो, इथं सुमित आणि छेदस्थानी सुनीता मांडा. लक्षात घ्या, ए छेदस्थानी बी असा मांडणं काय आणि एस बी गुणोत्तर स्वरूपात मांडणं काय, याचा अर्थ हाच आहे. सुमित आणि सुनीता हे परस्पर अशा पद्धतीने समोर मांडणं काय आणि छेदस्थानी मांडणं काय, बोथ थिंग्स ॲज इक्वल लक्षात घ्या. मग आता सुमितचं 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:4, मग 2 वर्षापूर्वी सुमितचं वयाचं गुणोत्तर 6x वजा 2, 6x वजा 2 इथं कंसामध्ये. 2 वर्षापूर्वी सुनीताच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर 5x वजा 2. आता गणित काय म्हणते, 2 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:4, मग इथं ते मांडा. हे 5:4 मांडल्याप्रमाणेच त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करायचा सर, 4चा या पदासोबत 5चा या पदासोबत, म्हणजे 4 कंसामध्ये 6x वजा 2 बराबर इकडं 5 कंसामध्ये 5x वजा 2, 4 आतील पदाला 5 आतील पदाला गुणिला, म्हणजे 4 सक 24 एक्स वजा 4 दोन्ही 8, 5 5 25 एक्स वजा 5 दोन्ही 10. लेकरांनो वजा 8 कडे येताना वजा 10 अधिक स्वरूपात, तर 25 एक्स कडे जाताना 24 एक्स वजा स्वरूपात. का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. तत्परायण पुढे चला सर, वजा 8 अधिक 10, एक संख्या अधिक एक संख्या वजा, करायचं काय असते अशा वेळी, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे, म्हणजे 10तून 8 गेले उत्तर 2 सर, चिन्ह अधिक मांडायचंच, हा गणितीय गुणधर्म. ही वजाबाकी एक्स सर, म्हणजे एक्सचं व्हॅल्यू किंमत कॉस्ट किती आली 2. प्रश्न सुमितचं आजचं वय, सुमित हा त्याच्या आजच्या वयाचं गुणोत्तर हे 6x, लक्षात घ्या. सुमितचं आजच वय किती हा प्रश्न, हे सराव करा म्हणजे तुम्हाला सगळं उलगडल. सुमितचं आजचं वयाचं गुणोत्तर 6x लेकरांनो, या गुणोत्तरात फक्त मिळाल्या एक्सची किंमत, एक्स 6 सोबत गुणीला एक्सची किंमत 2 आहे, 6 2 12 वर्ष. हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील गोरगरीब मुलांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी, यशापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.